उग आमच्या समोर पैशाचा माज दाखवू नका, नाहीतर आम्हाला पण माहिती कुठून येतं, किती येतं आणि कसं येतं. एक एक करून सगळं बाहेर काढी ना.
ही रात शेंदरी, पायात भिंगरी, तुझ्या इशाऱ्याने ही काया रंगली.
ए हमळे चिपडे, मला आहे ना हवा करायची गरज नाही. ए भगुन्यान तोंडाचे, जरा कानाचे पडदे खोलून ऐक. मला हवा करायची गरज नाहीये. एक दिवस तू माझ्यासोबत फिरून पाय, पुरं गाव आहे ना तुला वहिनी वहिनी म्हणून हाक मारन. हा हा.
जेव्हा आमच्यासोबत होता तेव्हा लोकांबद्दल वाईट बोलायचं, आता आम्हाला सोडून लोकांकडे गेलाय तर आमच्याबद्दल वाईट. अरे भावा, असले पाली धंदे कधीपर्यंत करणार आहे?
अरे बघ माझी एंट्री झाली, आता पळून जायचं नाही. हे बघ माझी एंट्री झाली, आता पळून जायचं नाही.
लग्न करायचं असेल तर स्वतःच्या गर्लफ्रेंड सोबत लग्न करा, दुसऱ्याच्या गर्लफ्रेंड सोबत घरचे पण लावून देतात.
आमच्या समोर माज करून काय होणार नाही शेठ. आधी मोबाईलचे हप्ते भरा, नंतर आमची बरोबरी करा.
लोक ब्लड प्रेशरच्या भीतीने मीठ खाणं सोडतात, शुगरच्या भीतीने साखर सुद्धा.
मनपा शाळेत तुला भात आणायला लावायचो आणि विसरू नको ते दिवस, तुला माझ्या घरनं माझा डबा आणायला लावायचो.
पैशाच्या जीवावर जास्त उडू नको बहिणचोद. तू मेल्यानंतर पैसा कामाला येणार नाही तुझा. तुझे कर्म केलेत ना तेच तुला नरकात घेऊन जाणार.
पबजी गेलो ना आवडता समजला, या घराचा दरवाजा उघडा असताना तो घर नेहमी लुटलेला असतं. ही गोष्ट पबजी साठी नव्हती.
लायसन, हेल्मेट आणि गाडीची कागदपत्र व्यवस्थित पाहिजेत. बाकी रस्ता नांगरलेला का असणार मग?
रेशमाच्या रेगानी, लाल काळ्या धाग्यानी, कर्नाटकी कशी दामी.
एक दिवस मस्ती तुझी पण जिरणार आहे आणि जे तू जीवलग मित्र म्हणून घेऊन फिरतोय ना तेच तुझ्यावर फिरणार आहे.
घोडा लावीन तुला रपावण्या, घोडा लावीन तुला, घोडा लावीन तुला रपावण्या, घोडा लावीन.
काय रे, काय झालं?
नाराज आहे आपण तुझ्यावर.
आता काय झालं?
तू माझ्याबद्दल घरी कवा सांगणार आहेस?
काय सांगू मी? कोण आहे माझा बॉयफ्रेंड?
गोल्डमॅन सांग, गोल्डमॅन. हा.
अरे तसं नाही, डॉक्टर, इंजिनियर.
अच्छा तसं होय, मग पायलट सांग, पायलट. बापाचे पैसे उडवतो.
ऐक ना, खड्ड्यात जा, मी नूडल्स मागवते.
ए अगं, हे काय उडता पंजाब आणि हे कसलं दांडिया दिलेत?
ए ऐक ना, दांडिया नाहीये ते, it's called chopsticks.
ए, फक्त हॉटेलचं नाव बॉम्बे कल्चर आहे, तू तुझं जुनं सांगवी कल्चर नको विसरू. चॉपस्टिक्स म्हणे, पापा की परू, घरी आईस्क्रीम हाताने खाते. बरे बघ, तुझ्यासाठी दुबईवरनं खास छोटू बुर्ज खलिफा आणलाय, गोल्डन.
हे असं आणण्यापेक्षा खरं घेऊन गेला असताना दाखवायला.
खरं? अगं, तुझा पप्पा तुला हडपसरच्या अमनोरा पार्क मध्ये तरी सोडतो का? दुबईला जायचंय फिरायला. ए बाबा, इथे हात नको धरू, चार लोक ओळखतात.
एक मिनिट, लोकांना कसं कळेल मग की मी तुझी गर्लफ्रेंड आहे म्हणून?
लोकांना दाखवायचंय?
हो.
हे घालून फिर, आता अख्ख्या वाकडला कळेल तू कोणाची गर्लफ्रेंड येते, कळलं का? चला मिसेस मुळशी पॅटर्न, चला.